नाही असला.
नाही आहे का?
उशी काय घेतली नाही.
कवर होता ना साऊ, बघ ना नीट असतं कुठेतरी.
कुठं पण नाही.
हाय हाय, राहू दे, नाहीये. ओके, तच आहे. धर, घाल त्याच्यात.
नाही, याला टाक ना. हे तर टाक ना.
साक्षीताई हाय. फर्स्ट नंबर माझ्या साक्षीताईंचा जास्त हा. कसं काय कळतं साक्षीताईंना माझी लाईव्ह आहे काय माहिती. नोटिफिकेशन येतं ना साक्षीताई तुम्हाला? हा ना साक्षीताई, नोटिफिकेशन येतं ना? हाय दिदू, हाय साक्षीताई, बोला. लाईव्हला लाईक करा. भांडणं करू नको साक्षीताई. हा, अगं ते बघ ना कसं होतंय, पडतंय ते. नको लय अगं, सगळं निघलंय त्याच्यातलं. पोरं लय त्रास देतात मला, काय सांगू घरी मी आज. माऊली नाथ भक्तीचा बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. <laughs> मी नॉनव्हेज खाल्लंय, नाही म्हणू शकत माऊली दादा, सॉरी. नाथ भक्तीचा, मी नॉनव्हेज खाल्लंय साक्षीताई. आता संक्रांत येणार आहे, मग एक उकाना घे पटकन. अरे देवा. आठवण आहे की ग साक्षीताई उखाणा? नको मारू, नको मारू, ये इकडं. काय शाहू, साऊ, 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 का मारते तू? चुनी आपले इकडे दिले तिने उशी. तू इकडं ऐक, पोरच ऐकत नाहीत घरी. आज मी एकटीच आहे. <laughs> पोरं लय त्रास देतात, बोर झालं एकटीला एकतर घरी लय. खूप मारते मला. तिने मारलं मला, का मारते तू? तिने तुला मारलंय. साऊ नको हे करू. सावी ये तू इकडं, सावी माझ्याकडे चल. सावी ये पटकन. बास की, बास की, किती मारतो अजून चुना? ये साऊ, चल. चला बाय. पोरं काहीच करून देत नाही ती, एवढा कालवा चाललेला असतोय घरी. मी एकटीच आहे आणि दोघं दोघं हँडल करायला मला जमत नाही. चला बाय.